नमस्कार. देविका खूपच घाबरलेली असते, कारण निरूपा देविकाच्या अंगावर धावून जात असते आणि म्हणत असते, देविका अगं मी स्वतः माझं घर गहाण ठेवून माझ्या नवऱ्याच्या नकळत तुला पार्लर खोलून दिलं आणि तू ते पार्लर विकताना एकदासुद्धा मला विचारलं नाहीस. अगं जरा तरी विचार करायचा होतास ना, असा तू विचार का केला नाहीस देविका, बोल. त्यावेळेला देविका मात्र खूपच चिडलेली असते. देविका मोठ्याने बोलते, आता संपलं सर्व, आता हा विषयच संपला. खरं सांगायचं तर लवकरात लवकर मला एकाच गोष्टीचा विचार करायचा आहे, तो म्हणजे आई तुम्ही समजून का घेत नाही आहात? मी जे काही केलं ते या घरासाठी केलं, या घरातल्या लोकांसाठी केलं. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, गप्पा बस, तू पार्लर का विकलंस ते मला सांग. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविकासुद्धा निरूपाच्या अंगावरती धावत जात असते. ती मोठ्याने बोलत असते, बस झालं आई, तुम्ही माझ्या बाजूने विचारच करत नाही आहात. आई जरा तरी तुम्ही माझ्या बाजूने विचार करा ना. तेव्हा लगेच निरूपा बोलते, काय विचार करायचा, फसवलंयस तू मला, फसवलंयस आणि त्यासाठी तुला या घरात जागाच नाही. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला निरूपा मोठ्याने बोलते, देविका आत्ता स्वतःचा बोजा बिस्तर आवरायचा आणि इथून चालतं पडायचं, परत तुझं थोबाडसुद्धा दाखवायचं नाही, कळतंय का? तेव्हा लगेच देविका बोलते, मी कुठेही जाणार नाही, कारण मी काहीच चुकीचं केलं नाही. तेव्हा पंकज बोलतो, अगं तुझा बाप एवढा श्रीमंत आहे, मग तू त्याच्याकडून पैसे का मागितले नाहीस? बोल देविका बोल. तेव्हा देविका बोलते, खरोखर माझे डॅड जर का पैसे देत असतील तर मी नक्कीच दिले असते, पण ते सुद्धा पैसे द्यायला तयार नव्हते म्हणून मला पार्लर विकावं लागलं. तेव्हा मीरा बोलते, देविका अगं बस कर, किती खोटं बोलणार आहेस अजून? देविका अगं खरंच तुझ्या या बोलण्याचा कंटाळा आलाय, कारण तुझं वागणं खूपच चुकीचं आहे. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषयच बंद करायचा. खरं सांगायचं तर मला या विषयावर बोलायचंच नाही. तेव्हा लगेच देविका बोलते, बस करा, खरं सांगायचं तर तुम्ही माझं काही ऐकूनच घेत नाही आहात. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, काय ऐकून घ्यायचं, तू तर त्यांची फसवणूक केलीस देविका, तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा देविका बोलते, गप्प बस ग मीरा, हे सर्व तू मुद्दामून केलंस आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. मीरा, तू जे काही वागलेस ना याची शिक्षा मात्र तुला मिळणारच. तेव्हा मात्र मीरा मोठ्याने बोलते, आत्ता एकच गोष्ट सांगेन देविका, स्वतःचे गुन्हे कबूल कर आणि स्वतः शिक्षेसाठी तयार हो. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला देविका मोठ्याने बोलते, शिक्षा आणि कुणाला? मला? मला कसली शिक्षा देणार आहात तुम्ही? तुम्ही मला कसलीही शिक्षा देऊ शकत नाही आणि मला आता शिक्षा नकोच आहे.
खरं सांगायचं तर तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, मी या घराचे पैसे भरले म्हणून तर तुम्ही या घरात सर्वजण राहताय. तेव्हा सत्या बोलतो, लई मेहरबानी केलीस तू, खरं तर तू या घराचे पैसे भरलेस, अगं पण तुझ्यासाठीच घाण ठेवलं होतं हे घर, हे विसरू नकोस. देविका, एक गोष्ट लक्षात ठेवायची, काहीही झालं तरी सुद्धा तू पार्लर विकलंस ते निरूपाला सांगायला पाहिजे होतंस. हे ऐकताच निरूपा बोलते, अगदी बरोबर आहे या पनवतीचं, या पनवतीचं बोलणं मला कधीच पटत नाही, पण आज मात्र या पनवतीचं बोलणं मला पटलं. हा पनवती जे काही बोलतो ना ते योग्यच बोलतोय. देविका, तू मला सत्य परिस्थिती सांगायला पाहिजे होतीस. पंकज, तुझं काय म्हणणं आहे? त्यावेळेला पंकज बोलतो, मम्मा तुला जो निर्णय पटेल तो तू घे, मम्मा मला तुझ्याशी या विषयावर बोलायचं नाही. त्यावेळेला लगेच देविका खूपच चिडलेली असते. देविका मोठ्याने बोलते, आता बस, आता विषयच संपला, हा विषय मला ताणायचा नाही म्हणजे नाही. त्याच वेळेला लगेच मोठ्याने मीरा बोलते, खरं सांगायचं तर देविका स्वतःच्या कर्माचे भोग आहे ते, कशाला हे सगळं करायचं होतंस, तेच जर का तू शांतपणे विचार केला असतास तर बरं झालं असतं. त्यावेळेला देविका म्हणते, कसला विचार? अरे तुम्ही सर्वांनी मिळून माझा विचार करा, तुम्ही जर का माझा विचार केलात तर बरं होईल. मला तर आता हा विषयच ताणायचा नाही आहे, हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. त्याच वेळेला लगेच सत्या बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेव निरूपा, आता तरी या देविकाला घराबाहेर काढ, नाहीतर खरोखर काय होईल ना ते तुला माहिती नाही. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, देविका आताच्या आता या घरातून बाहेर पड, कारण मला तू या घरात नको आहेस देविका. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविका मोठ्याने बोलते, मी या घरातून कुठेही जाणार नाही, हे घर माझं सुद्धा आहे. त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, हे घर तुझं नाही देविका, त्यामुळे या घरावरती तू हक्क दाखवायचा नाहीस. तेव्हा लगेच देविका बोलते, का दाखवायचा नाही? हे घर माझं आहे आणि या घरावरती मी हक्क दाखवणार म्हणजे दाखवणारच. तुम्हाला जे काही करायचंय ते करा. आणि देविका तिथून जात असते. त्याच वेळेला लगेच निरूपा देविकाचा हात धरते आणि देविकाला फरफटत घराबाहेर आणते आणि ती मोठ्याने ओरडते, पंकज हिचा बोजा बिस्तरा घेऊन ये लवकरात लवकर. त्यावेळेला लगेच देविका म्हणते, आई असं काय करताय तुम्ही? आई प्लीज समजून घे ना. खरं सांगायचं तर मी इथे नाही राहणार तर कुठे राहणार? मान्य आहे माझं चुकलं, मी तुला सांगायला पाहिजे होतं, पण प्लीज प्लीज मला समजून घ्या. त्यावेळेला निरूपा बोलते, देविका तुझं तोंड बंद कर, आता मला या विषयावर काहीच बोलायचं नाही, कारण तू पूर्णपणे चुकलीस देविका. त्यावेळेला देविका म्हणते, खरं सांगायचं तर आई, तुम्ही माझ्यावरती आत्ता तरी विश्वास ठेवा. तेव्हा निरूपा बोलते, विश्वास आणि तुझ्यावरती विश्वास ठेवण्यासारखं वागलेस का तू देविका? स्वतःच्या मनाला विचार. देविका, मुळात मला तुझं वागणंच पटत नाहीये. प्रत्येक वेळेला तू स्वतःचं तेच खरं करतेस आणि पायावर धोंडा पाडून घेतेस. आता मात्र या मीराने सत्य समोर आणलं नसतं तर कदाचित आमचे डोळे उघडलेच नसते देविका. आम्ही मात्र तुझ्यावरतीच विश्वास ठेवला असता. तेव्हा लगेच देविका म्हणते, पुरे, आता विषय संपला. त्याच वेळेला पंकज देविकाचा बोजा विस्तारा बाहेर फेकतो. त्यावेळेला देविका म्हणते, पंकज तू असा कसा वागू शकतोस? अरे जरा तरी विचार कर ना, बायको आहे मी तुझी. तेव्हा लगेच पंकज बोलतो, बायको आहेस ना माझी, मग एवढा मोठा निर्णय घेताना तू मला का सांगितलं नाहीस, का विचारलं नाहीस, बोल ना. तेव्हा लगेच निरूपा बोलते, नाही रे, खरं सांगायचं तर या देविकाला मीच सूट दिली आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये तिची बाजू घेते, तिथेच चुकलंय. तेव्हा लगेच सत्या बोलतो, नशीब आता तरी या बाईला कळायला लागलं. देविका बघितलंस का, आता काही बी झालं ना तरी सुद्धा ही निरूपा तुला काही केल्या घरात घेणार नाही. हे ऐकताच देविका बोलते, सत्या, मीरा, सोडणार नाही मी तुम्हाला, तुमच्या वेळमुळे माझ्यावरती रस्त्यावरती यायची वेळ आली आहे. तेव्हा लगेच मीरा बोलते, नाही देविका, स्वतःच्या कर्माचे भोग आहेत हे, म्हणून तर तू रस्त्यावर येतेस. देविका, तेच जर का तू सगळं सांगितलं असतंस तर कदाचित ही वेळच आली नसती. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर देविकाला धक्के मारून बाहेर काढलं हे निरूपाने योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.